रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भारत. पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे डोंगरे मामा व्लॉग. मित्रांनो, खरंच ज्याच्या संग तुम्हाला दुश्मनी काढायची असेल ना, काय नाही, त्याला फक्त आहे ना पिकअप घ्यायला लावा. तुम्ही म्हणता मामा असं का बोलताय तुम्ही, बरोबर आहे, कारण की सध्याची कंडिशन एवढी बिकट आहे मित्रांनो ट्रान्सपोर्टेशनमध्ये की गाडीवाला भाडं पकडतो XYZ Sambhajinagar ते बँगलोर 17,500 रुपये भाडं. तिथं गेल्यानंतर 10-10 दिवस गाडीचं भरायला नंबर लागत नाही. मग त्यावेळेस काय करायचं? काय नाही, फक्त जे उरलेले पैसे आहे ना त्याचं खायचं प्यायचं, गाडीला हात पुसायचे, बस एवढंच व्हायला लागलं मित्रांनो. कारण की काय होतं आहे माहिती आहे का, कोणीच विचार नाही करत त्याचा. बुकिंगवाल्याला काय घेणं देणं नाही, कंपनीला काय घेणं देणं नाही, ट्रान्सपोर्टरला काय घेणं देणं नाही, ब्रोकरलाही काही घेणं देणं नाही की समोर गाडी 1000 किलोमीटर जाणार, मग त्या गाडीला भाडं काय लागलं पाहिजे, गाडी तिथं किती दिवस वेटिंग होणार आहे का काय, काही नाही. आणि गाडीवाले पण काय करायला लागले की रस्त्यानं टोल नाके, त्यानंतर रोड खर्च म्हणजे पोलीसवाले, RTO, त्यानंतर तुमचा जेवणाचा खर्च, आणि इंचेसमध्ये टायर पंक्चर झाला, फुटला किंवा आपल्याला समोर किती दिवस थांबावं लागणार आहे याचा विचार गाडीवालेही करत नाही हो. आणि काय होतं आहे माहिती आहे का, तुम्हाला रिअल सांगतो की ट्रान्सपोर्टर आहे ना, ज्यांच्या गाड्या नेले, जे 4-4 5-5 वर्षापासून या धंद्यामध्ये ट्रान्सपोर्टेशनच्या, यांना भाडे नाही देत, ते नवीन गाडीवाले बघतात, कारण त्यांना माहिती आहे आपल्याला पैसा वाचतोय ना, गाडीवाला जाऊ द्या चुल्यात. काय झालंय माहिती आहे का, व्हॉट्सअप ग्रुप सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, बोलायचं राहिलं ते व्हॉट्सअप ग्रुपमुळं सगळा धिंगाणा झालाय धंद्याचा. अहो कोणीच विचार करायला तयार नाही. ग्रुपवर भाडं टाकलं, पकडलं, ॲडव्हान्सही भेटतात, गाडी जाऊन वेळेवर खालीही होते, पण बॅलन्स भाड्याचं काय? बरं, जिथं पिकअप गाडीला भाडं कमी लागतं तोडकं मोडकं, त्यानंतर बॅलन्स भाडे 2-2 हजार रुपये राहतात का? हां, 500 रुपये ठीक आहे बुवा.
आता माझंही स्वतःचं ट्रान्सपोर्ट आहे वीरभद्र लॉजिस्टिक्सच्या नावानं मित्रांनो. मी असं नाही करत, 8 दिवसाच्या आत पोहोच आणून दे बाबा, तुझे 500 रुपये राहिले ते घेऊन जा. गाडीवाल्याला भरायच्या अगोदरच सांगायचं की दादा 8 दिवसाच्या आत जर तुझी पोच मिळाली मला तरच पैसे मिळणार. काय नंतर तुम्ही फोन उचलणार नाही, फोन उचलला तर आता टाकतो, 10 मिनिटात टाकतो. आणि दुसरी गोष्ट की पार्ट लोड उचलतात ना गाडीवाले, मला सांगा मेन डिलिव्हरी कशी खाली करता हो तुम्ही नेमकं? हां, 2-2 3-3 पार्ट लोड गाडीत भरून नेता. समोरच्या पार्टीना स्पेशल गाडी लावलेली असते तुमची फुल लोडमध्ये. पार्ट लोड हा धंदाच बंद व्हायला पाहिजे मित्रांनो. 1 टन 2 टन पार्ट लोड असतोय होय, एवढाला पार्ट लोड असतो. मला तर नाही वाटत एवढाला पार्ट लोड पाहिजे म्हणून. 1 टन 2 टन मग सरळ या ना तिथं मोठ्या गाडीसाठी पार्ट लोड उपलब्ध आहे 2 टन. बरं 2 टनाचं भाडं तरी काय देताय हो? किमान जे फुल भाडं आहे त्याच्या अर्ध निर्ध तर लागायला पाहिजे. अहो 1000 आणि 2000 रुपये पार्ट लोडचे भाव झाले तो. आता कालच मी पुण्याला होतो मित्रांनो, पुण्यातनं पार्ट लोड पडला अमरावतीचा 500 किलो, अमरावतीचा 500 किलो पार्ट लोड पडला. मी फोन केला सर, विचारलं त्या ट्रान्सपोर्टरला, तर तो बोलला भैया 4000 रुपये भाडं आहे. आता तुम्हीच सांगा, अमरावती पुण्यावरनं कमीत कमी 600 किलोमीटर, 600 किलोमीटरला 500 किलो मालाला हे 4000 रुपये भाडं देणार. त्या गाडीवाल्यांना काय करायचं? मोठ्या गाडीवाल्यांचं ठीक आहे की 10 टनाची बोली भरायला गेल्यानंतर 8 टनच माल आला, मग त्यावेळेस पार्ट लोडशिवाय त्यांना मार्ग नसतोय. मग पिकअपवाल्यांचं काय? हां, पिकअपवाल्यांचं 1 टनाच्या बोलीवर गेले, तुमचं 1000 किंवा 1200 किलो लोड झाल्यानंतर तुम्ही ट्रान्सपोर्टरला कैचीत पकडता डायरेक्ट की नाही भैया माल बढ़ गया. आणि ज्यावेळेस माल तुमच्या गाडीत 1 टनाच्या बोलीवर गेलेले असताना तुमच्या गाडीमध्ये जर 100 किलो, 200 किलो, 400 किलो किंवा 800 किलो पकडू आपण, 800 किलोपर्यंत जर तुमचा फुल लोड आला तरी तुम्ही पार्ट लोड शोधता. पार्ट लोड ओव्हरलोड चालतो तुम्हाला, ओव्हरलोड भरलेली गाडी नाही चालत. आणि मग ज्यावेळेस ओव्हरलोड गाडी पकडल्या जाते ना मित्रांनो, तर महाराष्ट्र शासन नाही, पूर्ण इंडियाचं गव्हर्नमेंट अपडेट झालं आहे मित्रांनो की ओव्हरलोड गाड्या आहे ना, आता RTO साहेबांना पण माहीत झालं आहे की बा मोठ्या गाडीवाल्यांचं काय नाही, ते जास्तीत जास्त 500 किलो किंवा 1 टन 2 टन ओव्हरलोड भरतात. पण पिकअपवाले 1 टन पासिंग आहे, 3.5 टन माल, 4 टन माल, अरे काय लावलंय, पूर्ण धंद्यांची वाट लागली मित्रांनो.
की ओव्हरलोड चालल्यामुळं आणि पार्टलोड, मला सांगा, आपला विषय तो अधुराच राहिला होता की समजा 800 किलो तुम्ही फुल लोड उचललाय आणि 500 किलो आणखीन पार्टलोड भरताय का, 250-250 किलोचे 2 असो किंवा 100-100 किलोचे 5 असो, तुमची गाडी त्यावेळेस ओव्हरलोड नसती का? मग त्यावेळेस जर ओव्हरलोडची गाडी पकडली गेली तर तुम्ही पार्टीला काय सांगणार हो? त्यामुळं असले धंदे करून किंवा बुकिंगवाली यांच्या स्वतःच्या गाड्या राहत नाही मित्रांनो, कारण यांना माहिती आहे गाडी धंद्यात काय पैसा राहिलेला नाही पहिल्यासारखा. त्यामुळं हे लोक काय करतात, नवनवीन गाडीवाले पकडतात, कमी भाड्यात गाड्या पाठवून देतात किंवा जुन्या गाडीवाले त्यांच्या गाड्या नील असतात, त्यांना मार्केटचे भाडे पटत नाही, ते गाडी भरत नाही. पण नवीन गाडीवाल्यांचं काय हो, नवीन गाडीवाले कशामुळं गाडी भरायला लागले? ज्यावेळेस रेग्युलरली 6 महिने गाडी चालते ना मित्रांनो, त्यावेळेस कळतं की काही उरलेलं नाही. हप्त्याला मोहतल, त्यानंतर तुम्हाला सांगतो RTOचं पासिंग वगैरे ज्यावेळेस येतं ना, तर त्यावेळेस अक्षरशः यांच्याकडं पासिंगला सुद्धा पैसे राहत नाही. नका करू असे धंदे हो की ज्यातनं तुमचं फॅमिलीसुद्धा व्यवस्थित चालत नाही. आता माझे भरपूर असे मित्र आहे, 1 लाखाचा धंदा झाला मामा, 2 लाखाचा धंदा झाला मामा. अहो 1 लाखाचा धंदा झाला, 2 लाखाचा धंदा झाला, मान्य आहे. तुम्ही त्यात खर्च जोडला आणि सगळ्यात मेन तुमचा अमूल्य वेळ जो फॅमिलीला द्यायचा आहे ना, तो तुम्ही ह्या ट्रान्सपोर्टरला आणि बुकिंगवाल्याला द्यायला लागले. आता आमच्या तिथनं तर 4-4 ट्रिपा छत्रपती संभाजीनगर ते बँगलोर 4-4 ट्रिपा मारणारे पठ्ठे बघितलेले मी. एक तर म्हणे मी 5 मारतो म्हणे, 5 ट्रिपा मारतो म्हणे. हो बाबा चांगलं आहे, तू 5 ट्रिपा मारतो, तुझ्या फॅमिलीला वेळ कधी देतो रे दादा तू? हा, फॅमिली आहे तर सर्व काही आहे मित्रांनो. कमरची रीडची हड्डी, त्यानंतर डोळ्याची नजर आणि ॲक्सिलेटरवरचा पाय जोपर्यंत व्यवस्थित चालतो ना तोपर्यंतच तुम्ही ट्रान्सपोर्टेशन लाईनमध्ये राहणार आहात. त्यानंतर तुम्हाला फॅमिलीचीच गरज पडणार आहे. मग त्यावेळेस जर तुमच्या फॅमिलीनं तुम्हाला बोलले की ज्यावेळेस आम्हाला तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही घरी का बरं नाही थांबले, मग तर त्यावेळेस गाडीवरच पळत होते ना. कसं आहे मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचा विचार करावा त्यानंतर. आता तुम्ही म्हणता मामा तुम्ही एवढं बोल राहिले, तुम्ही नाही पळत का? मी पळतोय मित्रांनो. मी महिन्यातनं फक्त 3 हप्ते धंदा करतो, एक हप्ता डायरेक्टली माझ्या फॅमिलीला वेळ देतो मी. ह्यानंतरही मी व्हिडिओवरती असंच बोलणार आहे मित्रांनो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि असेच आपल्या व्हिडिओवरती जुडलेलं राहा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.